नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सचिन चावरे, सफाई कर्मचारी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्व उपचार रुग्णालय अकोला कर्मचारी यांनी राष्ट्रवादी पार्टीचे सामाजिक न्याय विभाग प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे यांना सचिन चावरे यांनी दिले निवेदन.
आज शासकीय वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी मी सफाई कर्मचारी आहे. माझ्यावरती तीस पाच दोन हजार वीस रोजी जातीवादातून प्राणघातक हमला झाला होता. या हल्ल्याचा मी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिला आहे, तरीसुद्धा त्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून आज शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सामाजिक विभा सामाजिक न्याय विभागाचे प्राचार्य सुनीलजी मगरे साहेब हे अकोलामध्ये आले असताना मी त्यांना माझं निवेदन दिलं आहे आणि मला अपेक्षा आहे की संविधानाच्या अंतर्गत मला न्याय मिळणार, म्हणून मी न्यायाच्या अपेक्षेतून त्यांना माझं निवेदन दिलं आहे आणि मगरे साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे की लवकरच तुम्हाला न्याय मिळणार. जय हिंद, जय भारत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.